साहेब, वाचले का नाही आज पेपरची बातमी?
होय.
महालक्ष्मीला भरपूर पैसे आलेले आहेत.
आनंदाची गोष्ट आहे. 143 कोटी पहिला हप्ता काय तर दिला वाटतं. पण माझं काय मत आहे, आई अंबाबाईच्या कृपेनं चांगलं व्हायला लागलं. आता ह्या वेळा पण तुम्हाला सांगतो की नाही, मागच्या वेळा मी वाचलं आई अंबाबाईला 13 कोटीचं उत्पन्न वाढलं वाटतं. सधी चार सुलभ शौचालय तुम्हाला बांधता येणार. देवस्थान काय करते हो? काय माना डोलवालाचा पर्यटन बाहेरचे येतात आपल्या आया बहिणी, एवढं वाईट वाटते तुम्हाला सांगतो. आणि आपला आई अंबाबाईचं देऊळ असं आहे की चारी बाजूला त्याचा दरवाजा आहे, त्यामुळे एकच एक ठिकाणी एक दरवाजा असतोय, त्यामुळे ते नियोजन. पण चारी दरवाजा साईडला सुलभ शौचालयाची करायला पाहिजे. आज वयस्कर लोक आली पहिली पर्यटन आली, शुगर बिगर असणाऱ्या माणसांना कंट्रोल सगळ्यात मोठा लेडीजचा प्रॉब्लेम आहे. काय करायला आलेल्या मांडोलावाला तुमची देवस्थान 12-13 फुटे, आता हे पण तसंच होणार आहे. आता फेरी आता हे अतिक्रमण काढायला आल्या, ती नाटकं करा पेपरला बिपरला आल्यावर करतात, परत 8 दिवसांनी आहे तसेच बसतात, तोंडाला पावडर पुसल्यासारखी कामं चालू आहेत. आता 143 कोटी कमी झालं काय? पहिला हप्ता आला म्हणला त्या नियोजनबद्ध आणि शिस्तबद्ध व्हायला पाहिजे का नको? पर्यटन आज आता शिर्डी बघा, शेगावचं बघा, अक्कलकोट बघा, किती भारी देवळं व्हायचं आहे, तिरुपती बघा. नुसतं आम्ही म्हणताना आमचा आई अंबाबाई, पण एक लक्षात ठेवा, या आई अंबाबाईचं पचत नाही या छत्रपती घराण्याचं आणि तुम्हाला महापालिकेचं कधीही पचणार नाही. इथंच करायचं, इथंच नसतं करायचं आहे. आई अंबाबाई देते आणि घेऊन पण बघते आहे. एक लक्षात ठेवा. आणि चाललंय हे चुकीचं चाललंय. पहिलं फेरीवाल्या आणि पार्किंगचं नियोजनच करायला पाहिजे, मग पुढं असेल तर. आणि एक एक जणांनी दहा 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 ठिकाणी आपली बसताना म्हणलं फेरीवाल्यांची काय नियोजन नाही, काय नाही. अधिकाऱ्याचे पैसे देतो पण त्या लोकप्रतिनिधी आमचा काय करतो, आमचा मतदार आहे. म्हणून अशी ही अडथळा आणून लोकप्रतिनिधी इंटरफेअर करत नाही, अधिकारी बघायला तयार नाही, त्यामुळे बोंबाबोंब झाल्या. 143 कोटी का 1000 कोटी आले तरी काय उपयोग आहे? आतापर्यंत किती कोल्हापूरला कोटी आले, मी किती कोटी वाटतोय, रंकाळा असू दे, गांधी मैदान असू दे, हे ज्या असू दे, काय काय ठिकाणी आले पैसे, जातात कुठे पैसे? मग तसं हे जाऊन एक हेच माझं म्हणणं आहे, क्वालिटीने चांगलं व्हावं. मला आनंद वाटला, अभिमान वाटला की चांगलं आहे अंबाबाईच्या, पण नियोजनबद्ध व्हावं. हां, हेच माझं म्हणणं आहे. कुठलंही काम असं बाहेरच्या लोकांना आल्या माझी शाहूनगरी शाहू महाराज अभिमान वाटते आम्हाला माझ्या कोल्हापूरबद्दल. पण हे असं बघितलं वाईट वाटते, इतर गावं काय झालं आणि आम्ही इथं काय चाललंय आणि कोण बोलाय तयार नाही म्हणून मी बोलतो तर बोलणारा वाकडा तरी मी भेट नाही. माझ्या आई अंबाबाई माझ्या पाठीशी आहे. विजय साळुंखे सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र, एवढंच माझं सांगणार.